ज्यांच्या आग्रहास्तव तो आपल्या जन्मदात्या आईला सोडून तिच्यासोबत गेला. त्याच दयाळू सनमने त्याला कुठेही सोडले नाही. दूध मिसळून त्याला नशेत केले, त्याचा गळा दाबून खून केला, शरीर सिगारेटने जाळले आणि यातूनही तिचे समाधान झाले नाही तेव्हा तिने चाकूने त्याचे प्रायव्हेट पार्ट कापून टाकण्याची धमकीही दिली. जर तुम्ही विचार करत असाल की ही एखाद्या चित्रपटाची स्क्रिप्ट आहे तर जरा थांबा. ही काल्पनिक कथा नसून मन्नान झैदीची वास्तविकता आहे, ज्यांचे मेहर जहासोबत लग्न झाल्यानंतर तिचे आयुष्य नरक बनले होते. नमस्कार, dsdworldमध्ये आपले स्वागत आहे. युपीच्या बिजनौरमध्ये राहणाऱ्या मन्नानने स्वप्नातही कल्पना केली नसेल की त्याची पत्नी आपल्यासोबत अशी वागेल. लग्नाआधीच त्याला मेहरच्या कृतीबद्दल संशय आला होता, पण तो स्वतः तिच्या विक्षिप्तपणाचा बळी होईल याची त्याला कल्पना नव्हती. पत्नीचं वाईट कृत्य टिपण्यासाठी त्याने घरात गुप्त सीसीटीव्ही कॅमेरे लावले. आता मेहरचे वास्तव जगासमोर आले. ती तुरुंगाच्या तुरुंगात पोहोचली आहे. त्यांचे व्हिडिओ पाहून लोकांची मने हादरली आहे. पण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे कथा नाही. त्या रात्री मेहरच्या हातून मन्नानचा छळ झाला तेव्हा आणखी बरंच काही घडलं होतं. मेहर जहाने त्या रात्री तिच्यावर अत्याचार करण्याचा संपूर्ण प्लॅन तयार केला होता. याचा अंदाज लावणं अवघड नाही. त्याचा घाणेरडं कारस्थान करण्यासाठी त्याने स्वतःलाही नशेत घेतलं. मन्नानच्या तक्रारीनुसार एकोणतीस एप्रिलच्या रात्री त्याचे वागणं इतर दिवसांपेक्षा फारसे वेगळे नव्हते. हे असे आहे की त्याच्यावर संशय नाही. नेहमीप्रमाणे त्यानं बियर प्यायली आणि जेवण झाल्यावर त्याने प्रेमाने मन्नानला प्यायला दूध दिले. दुधाच्या नशेच्या गोळ्या घालून आल्याचं त्याला माहीत नव्हते. तिने दूध संपवलं आणि काही मिनिटातच तिला बेशुद्ध वाटू लागले. त्याला काय झालं ते समजू शकलं नाही. समोर मेहर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर कटकटीचं हास्य होते. तिला काही बोलायच्या आधीच तो बेडवर बेशुद्ध पडला. काही वेळानं मन्नानची बेशुद्धी थोडी कमी झाली. त्याने पलंगावरून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे दोन्ही हात बांधलेले आढळले. तो अजूनही पूर्ण शुद्धीत नव्हता. इतक्यात मेहर जहा पुढे येऊन त्याच्या छातीवर बसली. त्याला काही समजण्यापूर्वीच मेहरने त्याचा गळा दाबण्यास सुरुवात केली. शिवीगाळ करू लागली. मन्नान वेदनेने ओरडू लागला तेव्हा तिने त्याच्या मानेवरून हात काढून त्याला चापट मारायला सुरुवात केली. मन्नान रडत होता, दयेची याचना करत होता, पण जणू मेहरच्या डोक्यात सैतानच बसला होता. ती त्याच्या छातीतून उतरली आणि त्याच्या शेजारी बसली आणि एक सिगारेट पेटवली. काहीतरी बडबड करत तिने सिगारेटचे पुडे घेतले आणि मग तीच सिगारेट मन्नानला पेटवू लागली. मन्नानच्या किंकाळ्या संपूर्ण खोलीत गुंजत होत्या, पण मेहरच्या चेहऱ्यावर सुरकुत्या नव्हती.
तिने सिगारेट फेकून दिली आणि चाकू बाहेर काढला. हवेत चाकू फिरवत तिने मन्नानचे प्रायव्हेट पार्ट कापून टाकण्याची धमकी दिली. एकदा नाही तर अनेक वेळा तिने मन्नानला चाकू दाखवला. तिचा राग वाढत होता. चाकू बाजूला ठेवून ती पुन्हा एकदा मन्नानच्या छातीवर चढली. तिने त्याने केसाने तिला पकडून तिच्यावर अत्याचार केला. मन्नानच्या किंकाळ्यांचे रूपांतर आता रडण्यात झाले होते. मेहर स्वतःही दारूच्या नशेत होती. काही वेळाने ती पण त्याच बेडवर झोपली. तोपर्यंत मन्नानची बेशुद्धी बऱ्याच अंशी कमी झाली होती. तो कसा तरी हात उघडून खाली बसला आणि आपल्या नशिबावर रडू लागला. मन्नानचा संयम आता संपला होता. पत्नी मेहरने पहिल्यांदाच तिच्यावर अत्याचार केले होते असं नाही. यापूर्वीही तिने अनेकदा शिवीगाळ आणि मारहाण केली होती. पण मेहरचा एवढा क्रूरपणा त्याने यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. तो पोलिसांकडे गेला. घरात बसवलेले सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आणि तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनाही अश्रू अनावर झाले. लगेच मेहर जहाँला अटक करण्यात आली. तिच्यावर खुनाचा प्रयत्न, अंमली पदार्थ सेवन आणि धमकावणे यांसह अनेक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मेहर आता तुरुंगात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.